हाय म्हणते का? हाय से हाय हाय. ओ तर नमस्कार, मी आहे वैष्णवी. मी करणार आहोत आमच्या घराची बांधकामाची पाहणी. तर बरेच दिवस झाले मी पाहणी करायला गेलेच नव्हते आमच्या घरावरती. मग म्हटलं चला पाहणी करायला चाललो आहे, म्हटलं ब्लॉग तर बनवूयाच. हे पाहू शकता तुम्ही, तो वरचा मजला, तिथे एक रूम पण आहे, ती आपण जाऊन पाहूया. त्याचबरोबर इथे आमचा हा गोलू पण येणार आहे, है ना? चला चला तर मग आता पाहू शकता तुम्ही, हा आमचा गोलू येत आहे. पाहिलं का, माझ्या पण पुढं लगेच पळत. चला चला वर चल गोलू. हे बघा माझ्या पुढे लगेच पळत पळत. चल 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 लवकर चल चला, आपल्याला जायचंय, चला. व्हिडिओमध्ये यायला आवडते ना आमच्या गोलूला. चला तर ऊन असल्यामुळे ना खूप उकडते आणि आमच्या गोलूला पण पाहणी करायला आवडते, त्याच्यामुळे तो आलाय. त्याचबरोबर व्हिडिओ पण येऊ वाटते त्याला. हे पहा गोलू काय दिसते रे गोली? आमचा गोलू, आमचा गोलू इथून पाहणी करतोय. दिसते का काय? हा तर खूप छान इथून ना व्ह्यू दिसतो. हे पाहू शकता तुम्ही. त्या झाडांच्या पाठीमागे एक गोठा आहे, इकडे एक गोठा आहे आणि इथे आमचं घर आहे समोर. आणि आमचा गोलू है ना, गोलू गोलू. तर चला आता इथून आपण जिन्यातून आतमध्ये आलो. तर इथं अशी बाल्कनी होणार आहे. त्यानंतर हे जिन्यातून आल्यानंतर अशी रूम आहे. आता स्लॅब टाकल्यामुळे स्लॅब टाकले आम्ही, त्याच्यामुळे ह्या अशा लाकडं आहेत, अजून स्लॅबचं ते काढलं नाही. त्याचबरोबर इथं अशी विंडो आहे. इथं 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 हो चल ना, इकडून ये इथं हो या, चल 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 गोलू इथं बघ. हां पाहिलंच का किती हुशार आहे. त्याला पण इथून आता इथं काय त्याची उंची पुरत नाही आहे, त्याच्यामुळे तो म्हणतो की मी इथं बाल्कनीतनंच बघतो चांगलं आपलं, है ना है ना है ना. हे आहे आमचं शेवग्याचं झाड, ज्याला की शेंगा येतात आणि त्या शेंगांना खूप भारी लागतात चवीला. त्याचबरोबर ही इकडच्या बाजूने रूम अशी दिसते. इथून वरती जायला पायऱ्या केल्या तशा स्लॅबवरती वरच्या मजल्यावर. फायनली आमच्या घराच्या बांधकामाची पाहणी पूर्ण झालेली आहे आणि त्याचबरोबर हा आमचा गोलू, त्यानेही खूप मदत केली, बरोबर ना? बनवत आहे त्याच्यामुळे मी इथं खाली बसून बोलते. तर माझं पाहून ना आमचा गोलूसुद्धा बसलाय, तुम्ही पाहू शकता.
कॉपी कॉपी करायची नाही है ना गुलू? गुलू कॉपी करायची नाही. कशी कॉपी करायची नाही कॉपी. आता घराची तर पाहणी करून झाली. आता वाजले साडेचार. मग आमच्या गायींच्या धारा काढायचा टाइम झालाय. मग आता आपण धारा काढायला जाऊया. हे आहे पूर्ण घर, अजून प्लास्टर राहिलेलं आहे. आमचा गज्जू, याला पण, अरे थांब ना, आमच्या गज्जूला पण व्हिडिओमध्ये यायला ना खूप आवडतं हे ना गज्जू. बाय. तसं नसतं जायचं कॅमेरा. आणि हा आलाच बघा, आलाच आलाच आलाच. सारखं व्हिडिओमध्ये यायला ना लय आवडतं आमच्या घरातल्या ही गाई असू द्या, शेळ्या असू द्या किंवा हा आमचा गज्जू असू द्या. बघतोय तर कसा.
मुन्ना है मुन्ना मुन्ना.
आता धारेला सुरुवात करणारच आहे तेवढ्यात इथे आमची संगू कशी पाहत आहे. संगू अली ओली संगू मोबाईलमध्ये येते का? हाय म्हणते का? हाय से हाय. ओ
अरे बड़े खतरनाक लोग हैं.
तर इकडे आहे आमचा कल्लू कालिया. खूप छान आहे आमचा कल्लू कालिया. कल्लू कल्लू हाय हॅलो. धाराला सुरुवात झालेली आहे फायनली. हे घेतली तर तो पण आहे. आणि फायनली धाराला सुरुवात झालेली आहे. इथं गाईला मशीन लावली आणि पाठीमागे मगाशी मी आणलेली लिसा. नाही तर कलीची धार चालू आहे आणि तिकडं आणि फायनली लाईट गेली गेली लाईट गेली. The light was gone, go went gone, light was went. धारेला सुरुवात झाली छानपैकी आणि लाईटच गेली. फायनली लाईट आली, परत गाईला मशीन लावलेली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद.